हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. आर्यनला कोणतीही कमजोरी आवडत नव्हती आणि आत्तापर्यंत ती त्याला फक्त स्वतःच्या अशक्तपणाचं दर्शन घडवत होती. काय इथेच हे सगळं व्हावं लागलं त्याच्यासमोर? अविका खूपच लाजली असती, पण सध्या वेदना इतक्या तीव्र होत्या की लाज वगैरे जाणवणं तिच्या पलीकडे गेलं होतं. जेव्हा ती लाट थोडी शमत गेली तेव्हा तिने दीर्घ श्वास घेतला. शक्यतो मी एक अपवाद आहे ज्यांना असं होतं, ती म्हणाली. बोलू नकोस, आर्यनने गंभीरपणे सांगितलं. पहिल्यांदाच त्याने पाहिलं होतं की ती किती प्रयत्न करत होती स्वतःला रोखण्यासाठी. तिचा चेहरा पूर्ण पांढरा फटक झाला होता. डोळे 15 सेकंदांहून अधिक काळ घट्ट मिटलेले होते आणि संपूर्ण शरीर ताठ झालं होतं. वेदना सहन करायची ही ताकद त्याच्या दृष्टीने मोठी गोष्ट होती. खरं तर ती किंचाळली असती तर त्याला बरं वाटलं असतं. पहिल्यांदाच त्याला तिच्या अंतर्गत शक्तीचं खऱ्या अर्थाने दर्शन झालं होतं. तिचं नाजूकपण आता वेगळ्या प्रकारे दिसत होतं. तू यासाठी काही औषध घेतेस का? त्याने विचारलं आणि लगेच लक्षात आलं की तिला बोलायला सांगितलं जाऊ नये. फक्त मान हलव, त्याने सांगितलं. तिने नकारार्थी मान हलवली. त्याच्या कपाळावर आठी पडली. इतकी वेदना आणि काही औषध नाही. तो उठून सिंकमधून थंड पाण्याचे एक बाऊल आणि स्वयंपाकघरातला टॉवेल घेऊन आला. टॉवेल पाण्यात भिजवून तो तिच्या कपाळावर ठेवला. डोकं थंड राहावं आणि घाम पुसला जावा यासाठी. ती अर्धवट झोपेतच वाटत होती. एक क्षणभरासाठी तिच्या हाताने त्याचा हात घट्ट पकडला, वेदनेच्या आणखी एका लाटेसाठी स्वतःला सावरताना. काही सेकंदांनी तिने धरलेली पकड सैल केली. ही वेदना किती वेळ चालणार होती? आर्यनने लॅपटॉप घेतला आणि त्या त्रासावर थोडं संशोधन सुरू केलं. 20 मिनिटांत त्याला असं वाटू लागलं की तो कुणापेक्षाही जास्त माहिती मिळवून बसला आहे. अविका स्वतःला अपवाद समजत होती, पण तसं काही नव्हतं. आणि हे काही केवळ नसांवर दाब बसल्यामुळे होत नव्हतं. तिला ऑराचा त्रास होता. म्हणजे मायग्रेनचा गंभीर झटका येण्याच्या आधी काही लोकांना अशी अवस्था येते, ज्यामध्ये अंशतः किंवा पूर्ण दृष्टीदोष होतो, जो काही तास टिकतो. काही लोकांना आवाजांचीही तीव्र संवेदनशीलता असते. आर्यन उठला आणि दिवे थोडे मंद केले. तो तिला सामान्य डोकेदुखीच्या गोळ्या देऊ शकत होता, पण त्या इतक्या उपयोगी नव्हत्या. जास्त त्रास झाला तर इंजेक्शन देण्याचा पर्याय होता, पण तो सुद्धा सगळ्यांना सहज मिळत नाही. वेदना सहन करणे हेच एकमेव पर्याय होतं. ती विश्रांती घेत होती. या अटॅकचं कारण कदाचित तणावच होता. ध्रुवला त्याने आता दोष दिलाच. अविकाला या सगळ्यात टाकण्यामागे त्याचा मोठा हात होता. आर्यन परत तिच्या जवळच्या खुर्चीत बसला. ती अजूनही अस्वस्थ होती, अंग हलवत होती. त्याने वर जाऊन एक चादर आणली आणि तिच्यावर हळूच पसरली. ती आज रात्री कुठेही जाणार नव्हती. मुख्य घरात परत जाणंही शक्य नव्हतं. आई वडील घरी नव्हते आणि घरातील नोकरांना अशा प्रसंगी काय करायचं हे माहीतही नसतं.
ध्रुव कुठे होता देव जाणे, पण काही उपयोगाचा नव्हताच. मिहिका तिच्या मैत्रिणीकडे स्लीपओव्हरला गेली होती. अविकाला एकटीला सोडणं योग्य नव्हतं. तो स्वयंपाकघरात गेला, कॉफी गरम केली आणि वर जाऊन कपडे बदलले. कुत्रे तिच्याजवळच झोपले होते, जणू त्यांनाही तिच्या वेदना जाणवत होत्या आणि तिला एकटं वाटू नये म्हणून तिच्या आसपास होते. त्याने कपडे बदलून ध्रुवला मेसेज पाठवला, अविकाची अवस्था सांगून की ती आज रात्री इथेच राहणार आहे. मग तो खाली आला आणि तिच्या भोवती उशा लावून तिला शक्य तितकं आरामदायक ठेवलं. दुसऱ्या सोफ्यावर बसून कॉफी परत गरम केली आणि एक पुस्तक घेऊन वाचायला लागला. अविकाला आता बरं वाटत होतं. तिच्या सौम्य श्वास, किंचित घरघर ऐकून वाटत होतं की ती झोपली आहे. तरीही ती अधूनमधून बाजू बदलत होती. आर्यन झोपेच्या आधीच्या अवस्थेत होता, पण तेवढ्यात कुत्र्यांच्या हलक्या गुरगुरीने तो जागा झाला. तो उठला आणि खिडकीकडे गेला. मुख्य घराच्या ड्राईव्हवेमध्ये दिवे लागले होते. इतक्या रात्री कोण आलं असावं? घड्याळ बघितलं तर रात्रीचे 2 वाजले होते. तेव्हा त्याला लक्षात आलं ध्रुव आला होता. आईबाबा घरी नसल्यामुळे त्याने बाहेर वेळ घालवला असावा. आर्यन परत सोफ्याकडे आला आणि अविकाकडे बघितलं. तिच्या कपाळावर थोडीशी आठी होती. त्याने हळूच हात फिरवत त्या रेघा मोकळ्या केल्या. तिचा चेहरा अजूनही तापट वाटत होता, पण ती आता तितकी अस्वस्थ नव्हती. कदाचित वेदना थोड्या कमी झाल्या असाव्यात. तो फक्त तसाच उभा राहिला आणि तिच्याकडे पाहत राहिला. तिचा स्वभाव कधीकधी त्याला त्रास द्यायचा, पण तिच्याबद्दल एक गोष्ट तो समजू शकला होता. ती फार संवेदनशील होती, जी दुसऱ्यांचं दुःख सहन करू शकत नव्हती. तिच्यामध्ये इतरांच्या वेदना समजून घेण्याची क्षमता होती. कदाचित म्हणूनच त्या रविवारी तिने स्वतःच्या भीतीवर मात करत कुत्र्यांना हात लावला होता. तिला अजूनही खात्री नव्हती, पण त्याने विश्वास दिला म्हणून तिने त्याच्यावर विश्वास ठेवला. पण का? ती किती अस्वस्थ होती जेव्हा तिने कुत्र्यांच्या गळ्याजवळ हात फिरवला होता. ती तितकीच अस्वस्थ होती जेव्हा तिने त्या जेवणाच्या टेबलवर बसली होती, पण तरीही ती बसून राहिली, कारण ती ध्रुवला मदत करायचा प्रयत्न करत होती. त्याने हलकेच बोटाने तिच्या जबड्याच्या रेषेचा स्पर्श करत गालापर्यंत अलगद फिरवला. तिची त्वचा किती मऊ होती. रोशनीने तिच्या स्केचपॅडबद्दल काहीतरी सांगितलं होतं. त्याला उत्सुकता होती. ती कोणाचे स्केच काढत होती? त्याने एक सुस्कारा टाकला. मग तिच्यावर चादर नीट लपेटून तो पुन्हा दुसऱ्या सोफ्यावर जाऊन बसला. मन मात्र अजूनही तिच्याच विचारात गुंतलेलं. त्याला खूप राग आला होता जेव्हा त्याने पाहिलं की ध्रुव तिच्याशी किती सहज वागतोय. पण नंतर त्याला लक्षात आलं की ते फक्त दाखवायचं नाटक होतं. रोशनी त्या गोष्टीला फसली होती, पण त्याला ते योग्य वाटलं नव्हतं. रोशनीला बाजूला ठेवून विचार केला तरीही त्याला उत्तर मिळालं नाही. असं का वाटलं त्याला? तिला ध्रुवच्या जवळ जायचं होतं तरी काय फरक पडतो? पण पडला, आणि तो खूप जास्त पडला. खरं सांगायचं तर गेल्या काही आठवड्यांपासून ती त्याच्या सततच्या विचारात होती.
तो नकळत तिच्या जवळ परत यावं असं वाटत होतं. का? कदाचित कारण ती एक रहस्य होती आणि आता तिचं ते रहस्य उलगडायचं होतं. त्याला कधीही रहस्यांची ओढ थांबत नव्हती. तो हसला आणि डोळे मिटले. आणि आता तर हे स्वीकारणं कठीण नव्हतं की ती त्याला स्वतःकडे ओढून घेत होती सुरुवातीपासूनच. पण एक गोष्ट त्याला माहीत नव्हती. काही रहस्य एकदा उलगडली की ती अशी चिकटतात की कितीही पळायचं ठरवलं तरी ती सुटत नाहीत. पण खरी गोष्ट होती, त्याला खरंच पळायचं होतं का? ध्रुवच्या हृदयाचा ठोका चुकला जेव्हा त्याने आर्यनचा तो थंड आणि रागाने भरलेला कटाक्ष पाहिला. त्याला पक्कं वाटलं की आर्यन त्याला ठारच करणार आहे आणि त्याला त्याचा दोष मान्यही होता. आर्यनच्या चेहऱ्यावरचे भावमिश्रित भाव, तिरस्कार, राग आणि निराशा बघून ध्रुवच्या घशात एक मोठा गोळा दाटून आला. त्याला माहीत होतं त्याच्याकडून मोठी चूक झाली होती. त्याच्या मूर्खासारख्या प्लॅनमुळे अविकाला एका भयान प्रसंगातून जावं लागलं आणि आता त्याचा भाऊ त्याची खबर घेतोय. त्याच्या डोक्यात काल रात्री रोशनीसोबत झालेला संवाद घोळत राहिला. फार थोडासा आणि थोडा अस्वस्थ करणारा संवाद होता तो, पण त्याला रोशनीच्या शांततेत दडलेला राग स्पष्ट जाणवत होता. त्याने आठवलं, प्रवासादरम्यान रोशनी शांतपणे बसलेली होती, पण तिच्या डोळ्यात दुःख आणि राग चमकत होता. ते आठवताच ध्रुवच्या मनात अपराधाची लाट उसळली. त्याने काय विचार केला होता? तिला आणि अविकाला आपल्या वेडसर योजनांमध्ये का ओढलं? तो इतका स्वतःच्या स्वार्थी इच्छांमध्ये अडकला होता की त्याने कुणावर काय परिणाम होईल याचा विचारच केला नव्हता आणि आता त्याच्या चुकीमुळे सगळे त्रास सहन करत होते. तेवढ्यात आर्यनचा आवाज ध्रुवच्या विचारात घुसला, थंड आणि धोकादायक. तर ध्रुव, सांगशील का काय सुरू आहे हे सगळं? ध्रुवने गिळूगिळू घशातला गोळा खाली घातला. त्याला माहीत होतं आता त्याला खूप काही स्पष्ट करायचं होतं. ती जेवणाच्या टेबलवर सुद्धा रागावलेली होती. कारमधून उतरायच्या आधी तिने थेट त्याला विचारलं होतं की तुला अविका आवडते का? इतकी की तू तिला प्रपोज करणार आहेस? ध्रुवने नाही असं उत्तर दिलं आणि ती हसली होती. त्याला खोटारडा आणि फ्लर्ट म्हणत म्हणाली होती की तिला अशा पुरुषांचा तिटकारा आहे. ध्रुवला काहीच सुचत नव्हतं त्या क्षणी. तिच्या आवाजात खूप राग आणि वेदना होती. तो फक्त शांतपणे ऐकत राहिला आणि ती निघून गेली. त्यानंतर त्याने एकट्याने खूप वेळ घाटात ड्राईव्ह घेतला. आपल्या त्या छोट्या प्रयोगाचे परिणाम काय होतील याचा तो विचार करत होता. तेवढ्यात आर्यनचा मेसेज आला. तो एखाद्या टेलिग्रामसारखा संक्षिप्त होता की अविका आजारी आहे, माझ्याकडे थांबली आहे, उद्या सकाळी मला भेट. आणि म्हणून तो आला होता. तुझा अवतारच भयंकर झालाय, आर्यनने थंड स्वरात म्हटलं. ध्रुवने आपल्या मोठ्या भावाकडे पाहिलं. खरंच त्याचा चेहरा खूपच थकलेला दिसत होता. कालच्या लांब ड्राईव्हनंतर तो अजिबात झोपलेलाच नव्हता.
माफ कर भाऊ, ध्रुवने म्हटलं आणि नजर वळवली. तुझी माफी त्या लोकांसाठी ठेव जी खरंच काळजी करतायत, आर्यनने रागाने पण हलक्या आवाजात म्हटलं, कारण अविका अजून झोपेत होती. आर्यनने 15 मिनिटांपूर्वीच ध्रुवला घराकडे येताना पाहिलं होतं आणि तो मुद्दामच दारात पोर्चवर थांबून त्याची वाट बघत होता. तो अजूनही कालचेच कपडे घालून होता. कपडे सुरकुतलेले होते आणि डोळ्याभोवती काळसर वर्तुळे होती. एरवी तो ध्रुवसाठी सहानुभूती ठेवली असती, पण आज नाही. यावेळी ध्रुवचा हलगर्जीपणा फारच टोकाला गेला होता. भाऊ, मी खरंच म्हणतोय, ध्रुवने मनापासून सांगितलं. आर्यन उपहासाने हसला. खरंच? आर्यनने कळवटपणे विचारलं. मी नेहमी समजत होतो की तुझ्यात आम्हा सगळ्यात जास्त संवेदनशीलता आहे, पण आता मत बदलावं लागलं. शेवटी विचार तरी काय केला होतास? अविकाने सगळं सांगितलं का? ध्रुवने विचारलं. तिला सांगावं लागेल अशी गरजच नव्हती बुद्धिवान, आर्यनने टोला मारला. काल रात्री जेवताना तुमच्याकडे एक नजर टाकली आणि कोणालाही लक्षात आलं असतं की तुम्ही एकमेकांना नीट ओळखतच नाही. एकत्र फिरण्याचं तर दूरच. रोशनी अजूनही इतकी मस्तराने झाकलेली आहे की तिला हे सगळं नाटक वाटतंय, पण लवकरच तिला सत्य कळेल. कधीतरी विचार केलास का, ही तीच मुलगी आहे जिला तू प्रेम करतोस? मग असं काही तिला का भोगायला लावतोयस? कदाचित तिला एक दिवस नीट बसवून प्रामाणिकपणे आपली भावना सांगितली असतीस तर ते पुरेसं ठरलं असतं, या भयानक नाटकाऐवजी. माझ्याकडे पर्याय नव्हता, ध्रुवने प्रतिवाद केला आणि जसा आर्यन पुढे आला तसं तो एक पाऊल मागे सरकला. ध्रुवला त्याच्या भावाबद्दल एक गोष्ट नक्की माहीत होती. आर्यन आपली भावंड सुरक्षित ठेवण्यासाठी लढेल, पण जर त्यांच्याचकडून काही सीमा ओलांडली गेली तर त्यांना पुन्हा शहाणं करण्यासाठी तो कधीच मागे हटणार नाही. आणि आर्यनचं चावणं त्याच्या भुंकण्यापेक्षा कितीतरी कठीण होतं. आर्यनला कळत नव्हतं ध्रुवला शहाणं करण्यासाठी त्याला एक चपराक द्यावी का, की त्याला झाडाला उलटं लटकवून ठेवावं काही तास. तो पुढे आला आणि ध्रुवने आपसूक एक पाऊल मागे घेतलं. हीच एकमेव सबब होती का तुला? आर्यनने धोकादायक स्वरात म्हटलं. कायर, त्याने त्या शब्दावर थुंकल्यासारखा तिरस्कार व्यक्त केला. फक्त स्वतःच्या चुकीचं समर्थन देण्यासाठी काहीतरी कारणं शोधायची, बरोबर ना? तुला तरी समजतंय का काय केल्यामुळे अविकाला किती त्रास झाला आहे? आईबाबांना जर हे सगळं समजलं तर त्यांना काय वाटेल याचा विचार केला आहेस का? ती मुलगी अशी आहे की कुणी आग्रह केल्याने, दबाव टाकल्याने ती नाही म्हणू शकत नाही आणि मग हो म्हणते. तू म्हणशील तिची कमजोरी आहे किंवा तिचा नम्र स्वभाव किंवा तिचं मृदू हृदय, काहीही म्हण, पण तू त्याचा फायदा घेतलास. आता रोशनी तिच्यावर विश्वास ठेवत नाही, तिला जवळपास तिरस्कार करते आणि त्यात तिचा अजिबात दोष नाही. पण हे सगळं तुझ्यामुळे झालंय. तिला जे मानसिक त्रास सहन करावा लागला त्यामुळे ती गेले 8 तास अगदी बेशुद्ध झोपलेली आहे.
तुला कल्पनाही आहे का काल रात्रीच्या मायग्रेनच्या वेदना किती भयानक होत्या तिच्यासाठी? मी तिला घरी आणण्याचा निर्णय घेतला तेच बरं झालं, नाहीतर तुझ्यासारख्या अकार्यक्षम मूर्खासोबत राहून तिचं काय झालं असतं देवच जाणे. आर्यनने ध्रुववर संतापाचा स्फोट केला. मी कधीच तिला त्रास द्यायचा हेतू ठेवला नव्हता, ध्रुव शांतपणे म्हणाला. माझा हेतू रोशनीला अविकाच्या विरोधात वागायला लावण्याचा नव्हता. माझा फक्त एकच प्रश्न होता, रोशनीला मी एवढा आवडतो का की ती माझं लक्ष दुसऱ्या एखाद्या मुलीकडे गेलं तर जळेल का? तुला जर हेच कळायचं होतं तर सरळ तिला विचारायचं होतं ना, इतर लोकांना मध्ये ओढायचं काय कारण होतं? आर्यनने संतापून विचारलं. भाऊ, मी. ध्रुव काही बोलणार इतक्यात त्याच्या डोक्यात काहीतरी लागलं. त्याने वेदनेने डोकं पकडलं. पाहिलं तर तो एक पाईन कोन होता. आर्यनने मारलेला नव्हता, कारण तो अजूनही समोर उभा होता आणि त्याचाही चेहरा आश्चर्यचकित होता. ध्रुवने मागे वळून पाहिलं तर एकदम संतापलेली मिहिका वेगाने त्याच्याकडे येताना दिसली. हातात अजून एक पाईप कोन घेऊन त्याच्यावर लक्ष करत होती. तिला छोट्या वस्तूंनी टार्गेट मारण्याचा सराव लहानपणापासून होता. ती तशी एकदम अचूक निशाणेबाज होती. बस झालं. आजचा दिवस त्याच्या मृत्यूचा दिवस ठरणार होता. एकीकडे मोठा भाऊ आणि दुसरीकडे धाकटी बहीण, म्हणजेच एक बाजू राक्षस आणि एक बाजू कठीण खडक यात अडकलेला तो. पण मिहिका एवढी रागावली का होती? अविकासाठी की रोशनीच्या वतीने? आता काय करायचं? मिहिकाचा राग उफाळून वर येण्यासाठी केवळ क्षणांची गरज होती. तिचा संताप आता उसळण्याच्या सीमारेषेवर होता. तिचा भाऊ म्हणजे अक्षरशः वेडसर वाटत होता. इतकी वारंवार इशारे देऊनही त्याने काही ऐकलं नाही आणि स्वतःच्या स्वार्थी योजनांवर पुढे निघाला. आता रोशनी दुखावली गेली होती. तिच्या भावना ध्रुवच्या विचारशून्य वागण्यामुळे पायदळी तुडवल्या गेल्या होत्या. आणि अविका, बिचारी अविका देखील ध्रुवच्या मनमानीपणामुळे वेगळ्याच मानसिक त्रासात होती. मिहिकाचा राग पुन्हा एकदा उसळला. तिला वाटत होतं की ती त्याला ठार मारेल, किमान चांगलंच सुनावेल तरी नक्की. तू एक नंबरचा मूर्ख आहेस, ती ओरडली. जवळ येत म्हणाली. तिला आर्यनसोबत ध्रुव उभा दिसला होता, पण ती थांबली नव्हती. संयम काय असतो हे अजून तिला शिकायचं होतं. आर्यनला जर ध्रुव काय करत होता ते समजलं तर त्याने त्याला एखाद्या काठीने फोडावं, तीच मिहिकाला हवं होतं. सकाळी सकाळी इतका राग का गं? ध्रुवने विचारलं. दुसरा पाईन कोण चुकवत? तुला विचारायची हिंमतच कशी झाली? ती संतापली. मी तुला सांगितलं होतं की तुझा मूर्खपणा कुणाला तरी दुखावेल, पण श्रीमान सर्वज्ञानी काही ऐकायला तयार नव्हते. आता बघ काय केलंयस. मी काय केलं? ध्रुव थोडा गोंधळून म्हणाला. तू. मिहिका पुन्हा काही बोलणार होती, पर आर्यनने मध्येच हस्तक्षेप केला. बस. तो इतकाच मोठ्याने बोलला की मिहिकाला लक्षात आलं की तो अजूनही तिथे उभा आहे.
मला वाटतं आपल्या सगळ्यांना ध्रुवच्या या प्लॅनबद्दल बोलायला हवं, त्याने थंड स्वरात सांगितलं. दोघंही बसा, त्याने आदेशात्मक स्वरात सांगितलं आणि ते दोघं बसले. आर्यन मध्ये बसला आणि ध्रुव व मिहिका त्याच्या दोन्ही बाजूंना. तुला माहिती होतं काय प्लॅन आहे त्याचा? आर्यनने मिहिकाला विचारलं. हो, मिहिका रागाने म्हणाली. पण तुला कधी समजलं? वेळ फार महत्त्वाची नाही, पण तुला हवं असेल तर. काल रात्री, आर्यनने उत्तर दिलं. मग तू त्याला थांबवलंस का नाही? तो पुन्हा विचारू लागला. मी प्रयत्न केला होता, पण हा मूर्ख ऐकायलाच तयार नव्हता, मिहिकाने अस्वस्थपणे सांगितलं. मी त्याला सांगितलं होतं की तो शेवटी अविकाला, रोशनीला किंवा स्वतःलाच त्रास देईल, पण हा एकच सूर गात राहिला की माझ्याकडे पर्याय नाही. ती चेहरा वाकडा तिकडा करत म्हणाली. जर तुला आधीच सगळं माहिती होतं तर इतकी रागावलेली का आहेस? आर्यनने विचारलं. त्याला वाटलं मिहिकाला आधीच कल्पना होती तर मग इतकी चिडचिड का? कारण मी एक तासापूर्वी रोशनीला फोन करून विचारलं की डिनर कसा झाला आणि ती केवळ त्याला हजारो नावं ठेवत नव्हती तर रडलीही, मिहिका रागाने म्हणाली. आणि मी त्याला आधीच सांगितलं होतं की सरळ जाऊन रोशनीला विचार आणि सगळं संपवून टाक, पण नाही, त्याला बिचारा अविकालाही यात खेचायचं होतं आणि सगळं गोंधळून टाकायचं होतं. ती आर्यनकडे रागाने पाहत म्हणाली आणि मग रागाने तोंड दुसरीकडे वळवलं. ध्रुव, आर्यन काहीतरी बोलणार होता पण ध्रुवने त्याला मध्येच थांबवलं. माफ कर भाऊ, ध्रुव निराशपणे म्हणाला. मी आधीच माफी मागितली आहे आणि मी अविका आणि रोशनी दोघांकडेही माफी मागणार आहे. मला माहिती होतं की ही कल्पना मूर्खपणाची आहे, तरीही मी पुढे गेलो, दोघींनाही त्रास दिला. त्याने मान खाली घातली. अविकालाही त्रास झाला आहे? मिहिकाने आश्चर्याने विचारत पुन्हा त्यांच्या दिशेने पाहिलं. काय झालं? ती खूप तणावात होती आणि त्यामुळे तिला काल रात्री मायग्रेनचा झटका आला, आर्यनने उत्तर दिलं. ती अजूनही विश्रांती घेत आहे. घरी कुणी नव्हतं म्हणून तिने इथे झोप घेतली, तो शांतपणे म्हणाला. अरे तू हरामखोर, मिहिका पुन्हा भडकू लागली. बस, आर्यनने कठोरपणे सांगितलं आणि मिहिका थांबली. तिला माहिती होतं आर्यनचा हा आवाज काय अर्थ सांगतो. काहीही झालं तरी तो अश्रद्धा किंवा उद्धटपणा सहन करत नाही. ध्रुव तिचा मोठा भाऊ होता. जरी तो तिच्या दृष्टीने एक मित्रासारखा होता तरी बंधुप्रेम सर्वप्रथम होतं. आर्यनला कुठल्याही प्रकारचा अपमान सहन होत नसे आणि रागात सुद्धा तो कधीच समोरच्या व्यक्तीचा आदर विसरत नसे. जे झालं ते झालं, आर्यनने शांत स्वरात म्हटलं. आता त्यावर बोलण्यात काही उपयोग नाही. ध्रुव, त्याने आपल्या शांत झालेल्या भावाकडे पाहत म्हटलं, हे सगळं तू ठरवून केलं आहेस आणि त्यामुळे तुझी जबाबदारी आहे. तू कितीही वेळा माफी मागितलीस तरी त्यातून तुला सुटका नाही. तू रोशनीला दुखावलं आणि अविकाच्या प्रतिष्ठेवरही धोका आणला. मी तिच्यावर सौम्य होणार नाही, पण तरीही ती एक बाहेरून आलेली मुलगी आहे आणि तिचा स्वभाव लक्षात घेता तू तिला काही समजावलं असतं तरी ती नाही म्हणाली असती याची शक्यता कमी होती.
जे तिच्यासोबत झालं त्याला ती थोडीशी स्वतःही जबाबदार आहे. पण तुझी चूक त्याहून मोठी आहे. आता तुझ्याकडे एकच पर्याय आहे. रोशनीशी हे सगळं स्पष्ट बोलून टाक. याआधी की परिस्थिती अजून बिकट होईल. ती मुलगी आता अशा गोष्टीवरून वेड्यासारखी वागू लागली आहे जी मुळात अस्तित्वातच नाही. अविकालाही मी हेच सांगणार आहे आणि मला खात्री आहे की तीही याला मान्य करेल. याआधी की अविका काही बोलेल, तू रोशनीशी प्रामाणिकपणे बोल. शक्यता आहे की जर तू सगळं खरं सांगितलंस तर अजून तुझ्याकडे संधी असेल. आर्यनने स्पष्ट सल्ला दिला. पण भाऊ, जर तिने नाही म्हटलं तर? ध्रुवने विचारलं. ध्रुव, तू इतका कमकुवत केव्हा झालास? आर्यनने चिडून विचारलं. ते तिला ठरवायचं आहे. तू तिला काही जबरदस्ती करू शकत नाहीस. ती जे ठरवेल, हो नाही किंवा काही मधलं, ते तुला स्वीकारावंच लागेल. थोडा तरी प्रगल्भ हो. आजकालचे टीनेजर्ससुद्धा नकार पचवतात. म्हणशील तर बरोबरच आहे, ध्रुवने थकलेलेपणाने म्हटलं. तो खूप विचार करून चक्राकार चालत चालत थकून गेला होता. खरंच तो एखाद्या टीनेजरपेक्षा वाईट वागत होता. माझं बरोबरच आहे, आर्यनने ठामपणे सांगितलं. आणि तू? तो मिहिकाकडे वळून म्हणाला. तुझ्या मोठ्या भावाबद्दल थोडा आदर दाखवायला शिक. मिहिकाने मान हलवत त्याची मान्यता दर्शवली. आणि पुढच्या वेळी जर याने काही वेडसर निर्णय घेतले तर सरळ आईबाबांकडे जा किंवा माझ्याकडे. समजलं? हो, मिहिकाने उत्तर दिलं. तुझं लक्ष अगदी अचूक होतं. तो पाईन कोण? त्याने हसत म्हटलं. मिहिकाने वर पाहिलं आणि हसली. हो ना, ती अभिमानाने म्हणाली. मी तर उत्तम गुरुकडून शिकले आहे. ती आनंदाने चमकली आणि आर्यनला मिठी मारली. खरंच शिकलेस, आर्यनने मिश्किलपणे म्हणत तिचे केस विस्कटले. मग तो ध्रुवकडे वळला. मी कधी प्रेमात पडलो नाही ध्रुव, तो गंभीरपणे म्हणाला आणि ध्रुवने आपल्या भावाकडे पाहिलं. म्हणून तू जे अनुभवत आहेस ते समजून घेणं माझ्यासाठी थोडं कठीण आहे. पण एक गोष्ट नक्की माहिती आहे, जर मी कधी प्रेमात पडलो तर कधीच माझी इच्छा त्या मुलीवर लादणार नाही. तिचा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य असेल, स्वीकारायचं की नाकारायचं, आणि मी तिचा निर्णय मान्य करीन, जरी त्यामुळे मला यातना सहन कराव्या लागल्या तरीही. त्याने हे सांगताना ध्रुवच्या डोळ्यात नजर रोवली आणि ध्रुवला ठाऊक होतं की त्याचा भाऊ जे बोलतो ते खरंच जगतो. आर्यन तसाच होता, ध्रुवसारखा नाही. आणि ध्रुव त्याच्या मोठ्या भावावर प्रेम करत होता आणि त्याचा मनापासून आदरही. आर्यनकडे नात्यांची समज होती आणि योग्य वाटलं ते करण्याची ताकदही होती. ध्रुवने त्याच्या भावाचे शब्द मनात साठवले. तो उठला आणि भावाला मिठी मारली. Thanks भाऊ, त्याने मनापासून म्हटलं. I love you. I love you too Dhruv, Aryan म्हणाला आणि दोघा भावंडांना मिठी मारली. ते तिघंही अजाण होते की कोणीतरी शांतपणे दरवाजाच्या आत उभं होतं, पाहत होतं, ऐकत होतं आणि तिच्या गालांवर अश्रू ओघळत होते.
जर तिला कधी वाटलं होतं की ती आपल्या भावनांचं नियंत्रण आर्यनसमोर ठेवू शकेल, तर ती चुकीची होती. समस्या तिच्या भूतकाळात होती. ती आर्यनसारख्या व्यक्तीच्या लायकीची नव्हती असं तिला वाटत होतं. पण नियतीने तिला त्याच्यापर्यंत आणलं होतं. पण यामागे उद्देश काय होता हे तिला समजत नव्हतं. की पुन्हा नियती तिची थट्टा करत होती, की खरंच काही अर्थ होता? अविका परत आत आली आणि सोफ्यावर बसली. मनात विचारांचा गोंधळ आणि भावना ढवळून निघाल्या होत्या. आणि तरीही आयुष्यात पहिल्यांदाच ती इतकी स्पष्ट वाटत होती. जे काही ऐकलं, पाहिलं, त्या सगळ्यांमुळे एक गोष्ट मात्र तिच्या मनात घर करून गेली होती की आर्यनसारख्या व्यक्तीला ओळखणं हेच तिचं भाग्य आहे. ती सुमारे 20 मिनिटांपूर्वी उठली होती आणि उठताना तिचं डोकं थोडं गरगरलं होतं. हळूहळू कालच्या रात्रीच्या आठवणी डोळ्यासमोर येऊ लागल्या आणि तिने हलकेच कपाळावर हात लावला. मायग्रेन आता थांबलेला वाटत होता, पण डोक्याच्या मागच्या बाजूला अजूनही सुन्नपणा होता. तिने आजूबाजूला पाहिलं. कुणी नव्हतं म्हणून ती उठली आणि बाहेरून आवाज ऐकू आले, हलके पण स्पष्ट. ती हळूच दाराजवळ आली आणि थबकली. मिहिकाचा रागावलेला आवाज ऐकून ती थांबली. ती अवाक झाली होती त्या तिघांचं नातं पाहून. तिला आधीच माहीत होतं की आर्यन मिहिकावर खूप प्रेम करतो, पण त्याला ध्रुवशी संवाद करताना कधी पाहिलं नव्हतं. आज पहिल्यांदा तिला जाणवलं, आर्यन ध्रुववरही तितकंच प्रेम करतो. आर्यन काही लपवून ठेवत नाही. कुणावर प्रेम असेल तर स्पष्ट सांगेल, नसले तर तेही. ती त्याच्यासोबतच्या सगळ्या संभाषणांची आठवण काढत होती. एकही वेळ नव्हता जिथे त्याने आपली भावना लपवली असेल. ती हळूच हसली. भावनांचं ओझं न बाळगता जगणं किती सुंदर असतं. तिने खोल श्वास घेतला. कदाचित तिनेही ते स्वतःच्या स्वभावात आणायचा प्रयत्न करायला हवा. कठीण असेल, पण प्रयत्न तर करायला हवाच. हे केल्यामुळे तिचं आयुष्य आणि तिचा अपराधीपणा थोडा तरी सहन करण्यासारखं झालं असतं. तू उठलीस? तिच्या मागून आर्यनचा आवाज आला आणि ती हळूहळू वळली. आर्यन आत आला आणि पाहिलं की ती सोफ्यावर बसून विचारात हरवली होती. त्याला आशा होती की तिला आता थोडं बरं वाटत असेल. तिला अजून थोडी विश्रांती आणि ताणमुक्त वेळ लागेल हे त्याला माहीत होतं. पण काल रात्री तो तिला काही सांगू शकला नव्हता आणि आता जर ती ऐकायला तयार असेल तर त्याला तिला नक्कीच समजवायचं होतं. ध्रुवला मदत करण्याच्या तिच्या त्या मूर्खपणाच्या निर्णयाबद्दल. तो ध्रुवलाही तेच सांगितलं होतं. ती जेव्हा त्याच्याकडे वळून पाहिलं तेव्हा त्याच्या छातीत एक हूक उठली. तीच उदास, हताश भावमुद्रा, जणू ती आतल्या कोणत्या तरी संघर्षात अडकली होती. तो सांगू शकत नव्हता ती हा संघर्ष हरत होती की जिंकत होती. तिच्या डोळ्यांभोवती लालसरपणा होता. चेहरा फिकट झाला होता. केस विस्कटले होते आणि डोळ्यांखाली थकव्याचे गडद काळे वर्तुळे होती. कालपेक्षा आज जास्त स्पष्ट. त्याला वाटलं ती अजूनही तयार नाही काही ऐकायला.
माफ करा, ती हलक्या आवाजात म्हणाली आणि त्याच्या विचारांची साखळी तुटली. तिने पुन्हा मान खाली घातली. तो हळूहळू सोफ्याभोवती फिरून आला आणि तिच्यासमोर कॉफी टेबलावर बसला. कशी आहेस आता? त्याने सौम्य आवाजात विचारलं. ठीक आहे, तिने हलक्या आवाजात उत्तर दिलं, पण त्याच्या नजरकाठी येण्याचं टाळलं. डोकं अजूनही दुखतंय का? तो शांतपणे विचारत राहिला. थोडंसं, ती म्हणाली, पण आता सगळ्यात वाईट वेळ निघून गेला आहे. उद्यापर्यंत ठीक होईल, ती म्हणाली. हे अटॅक्स तुला नेहमी येतात का? त्याने विचारलं. पूर्वी यायचे, ती म्हणाली, पण काही काळात आले नव्हते, तिने सांगितलं. त्या रात्री जेव्हा तू बाहेर चालायला गेली होतीस, तो म्हणाला, त्या रात्रीची आठवण करून देत, ज्या रात्री ती खडकावर बसली होती. तेव्हाही तुला डोकेदुखी झाली होती? तो म्हणाला. हो, ती म्हणाली. मी तणावपूर्ण परिस्थितीमध्ये फार टिकू शकत नाही, तिने शांतपणे उत्तर दिलं. किंवा कोणी रागावलं तरी. त्याने अचूक निरीक्षण केलं. ते ऐकून तिने वर पाहिलं. तिचे डोळे मोठे आणि दुःखी, तिच्या छोट्या चेहऱ्यात अजूनच लहान वाटत होते. आर्यनने एक दीर्घ श्वास घेतला. तुला माहिती आहे, हे सगळं तुझ्या स्वतःच्या कृतीमुळे झालंय ना? त्याने विचारलं. ती मान हलवत होती. काल रात्री मी तुला सांगितलं होतं अविका, आर्यन गंभीरपणे म्हणाला. कोणीही तुला काही करायला भाग पाडू शकत नाही जोवर तू स्वतः तयार नसतेस. नाही म्हणणं म्हणजे समोरच्याला दुखावणं नाही, तर फक्त एवढं सांगणं की तू त्याच्या मताशी सहमत नाहीस. स्वतःसाठी उभं राहणं म्हणजे दुसऱ्याचा अपमान नाही, तर आपल्या आत्मसन्मानासाठी लढणं असतं, त्याने स्पष्ट सांगितलं. मी तुला प्रवचन देत नाहीये, पण जर तू ध्रुवच्या प्रेम जिंकण्याच्या त्या मूर्ख कटात सामील झाली नसतीस तर आज अशी परिस्थिती आलीच नसती, त्याने ठामपणे सांगितलं. मला माहीत आहे, ती म्हणाली, आणि मी खरंच सर्वांना दुखावल्याबद्दल माफी मागते. मला आधीच समजलं होतं की ही योजना फार बिनडोक आहे, पण. ती थोडी थांबली, ओठ चावले. तो तिला खरंच प्रेम करतो आणि मी फक्त त्याला मदत करायची होती, ती शांतपणे म्हणाली. आर्यन तिच्याकडे पाहत राहिला. ती इतकी गोड होती की विश्वासच बसत नव्हता. ती खरंच खरी व्यक्ती आहे का? ती स्वतःसाठी उभी राहू शकत नव्हती, पण एका मित्रासाठी, जो तिने फक्त 3 आठवड्यांपूर्वी ओळखला होता, त्याच्यासाठी एवढं पुढं गेली. ती इतकी निस्वार्थ होती का, की फक्त मूर्ख? आणि जर आईबाबांना हे सगळं कळालं असतं तर काय झालं असतं? त्याने विचारलं. तिच्याकडे याचं काही उत्तर नव्हतं. आर्यनने डोकं हलवलं. तू आता मोठी आहेस अविका, तो म्हणाला. तुझा निर्णय तूच घेतेस आणि मग त्या निर्णयासाठी तुझं ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे, बरोबर असो किंवा चूक. मग त्याला वाटलं की खूप झालं आणि विषय बदलाचा निर्णय घेतला. काही खायचं आहे का तुला? त्याने हसत विचारलं. माझा तर उपासच झालाय. तिने मान हलवली तसं त्याने तिला उठून बारस्टूलवर बसण्यास मदत केली आणि तो नाश्ता तयार करू लागला.
Thank you, तिने हलक्या आवाजात सांगितलं. कशासाठी? तो विचारत राहिला. तितक्यात तो आमलेट बनवत राहिला. काल रात्री माझी काळजी घेतल्याबद्दल, ती म्हणाली. अगं तेच तर मित्र असण्याचं काम असतं अविका, आर्यन म्हणाला. आणि हे सारखं सॉरी आणि thank you म्हणणं थांबव आता, असं तो खांदे उडवत म्हणाला. अविकाने हळूच हसत मान डोलावली. तो खरंच एक उत्तम मुलगा होता. कुणीतरी भाग्यवान मुलीचा तो कधीतरी होईल याची तिला खात्री होती. पण तिचं दुर्दैव असं की ती मुलगी ती असणार नव्हती. ती त्याच्यावर हळूहळू नव्हे तर खूप लवकर प्रेम करत होती हे तिला उमगत होतं. पण ती स्वतःलाच थांबवू शकत नव्हती. तिला फक्त एवढीच आशा होती की जेव्हा ती इथून जाईल तेव्हा फार वेदना होणार नाहीत. ती त्याला कधीच सांगणार नव्हती की ती त्याच्यावर प्रेम करते. ती सांगू शकत नव्हती. तो तिला कधीच स्वीकारणार नव्हता. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.